Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे महाविकास आघाडीचे उमेदवार रोहिणीताई खडसे यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व काँग्रेस या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे यांचा मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे प्रचार दौरा संपन्न झाला. यावेळी रोहिणीताई खडसे यांच्या प्रचाराला अंतुर्ली येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रोहिणीताई खडसे यांच्या प्रचाराला अंतुर्ली येथे बजरंग चौकापासून सुरुवात करण्यात आली. बजरंग चौकातून दुट्टेवाडा, दारणेवाडा, कुंभारवाडा व बसस्टँडवर आले असता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्तंभाला पुष्पहार अर्पण करून पुढे प्रचार रॅली निघाली. नंतर छत्रपती संभाजी महाराज चौकात असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून प्रचार रॅली गुजरवाड्यातून श्रीराम मंदिराकडून पाटीलवाड्यातून अंतुर्ली येथील संपूर्ण वार्डात प्रचार रॅली नेण्यात आली. यावेळी अंतुर्ली गावात रोहिणीताई खडसे यांचे माता भगिनींनी औक्षण केले. यावेळी रोहिणीताई खडसे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देण्यात आल्या. अशा प्रकारे रोहिणीताई खडसे यांच्या प्रचाराला अंतुर्ली येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याप्रसंगी बोदवड कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुधीर तराळ, माफदाचे अध्यक्ष विनोद तराळ, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते AS Bhoi sir, काँग्रेसचे मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, अंतुर्ली ग्रामपंचायतचे प्रभारी सरपंच गणेश तराळ, अनिल वाडिले, शेख भैया यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया या प्रचार रॅलीचे काही दृश्य. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.